सुरेखा खेडकर यांचे सामाजिक काम कौतुकास्पद. उबाठा पक्ष प्रभाग क्रमांक 10 मधून खातं उघडणार, तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांना विश्वास. खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 10 मधून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून सुरेखा खेडकर निवडणूक लढवित आहेत. त्यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांच्या हस्ते करण्यात आले. शिळफाटा परिसरात सुरेखा खेडकर या एक दशकाहून अधिक काळापासून सामाजिक काम करत आहेत. सर्वांच्या अडीअडचणींना धावून जाणे असा त्यांचा स्वभाव असल्याने प्रभाग क्रमांक 10 मधून त्यांचा विजय निश्चित असल्यानेच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष याच प्रभागातून विजयाचे खाते उघडणार असल्याचा विश्वास तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांनी प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना व्यक्त केलाय. याप्रसंगी महिला संघटिका अनिता पाटील, सुविधा विचारे, खोपोली शहर युवती अधिकारी अदिती गुरव यांच्यासह प्रमुख पदाधिकारी आणि नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज प्रभाग क्रमांक 10 अ मधून श्रीमती सुरेखाताई खेडेकर या उमेदवार आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मशाल या चिन्हावर त्या निवडणूक लढवत आहेत. या 10 नंबरमध्ये, या प्रभाग 10मध्ये आमचा एकच उमेदवार आहे. जरी तीनचा पॅनल असला तरी एकच उमेदवार आहे आणि आम्ही एकच मत मागतोय मशालीचं. आणि त्यांचा आज 3-4 वर्षाचा जर कालावधी पाहिला तर त्यांनी ज्या पक्षात काम केलं त्या पक्षापेक्षा व्यक्ती म्हणून त्या लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत. आणि व्यक्ती म्हणून पोहोचल्यानंतर प्रत्येक घराघरामध्ये सुरेखाताई खेडेकर हे नाव ओळखलं जातं किंवा त्यांना ओळखतात. मग यांना ज्या वेळेला प्रचाराला उतरतात त्यावेळेला प्रचार करत असताना त्यांना जास्त काही ओळख करून द्यायची गरज लागत नाही. इतरांना जशी ओळख करून द्यायला लागते, कारण ते 5 वर्षांनी जागे होतात. सुरेखाताई या कार्यरत आहेत पहिल्यापासून, 3-4 वर्ष सतत लोकांच्या संपर्कात आहेत. जशा निवडणुका पुढे गेल्या तसं त्यांचा अजून त्यांचा जनसंपर्क वाढत गेला, कमी नाही झाला. आणि त्यामुळं या प्रभाग 10 मध्ये सुरेखाताईंचा विजय हा निश्चित आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं खातं या 10 नंबरमधूनच उघडलं जाईल याचा मला आत्मविश्वास आहे.
Bureau report, News 46, Raigad, Khopoli.